तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
डोळ्यात चटणी टाकून दुचाकीस्वाराला लुटणारे 2 चोरटे गजाआड. फायनान्सची वसुली करून मोटारसायकलवर गंगाखेडकडे येणाऱ्या अमित अशोक सोनकांबळे याच्या डोळ्यात मिरची फूट टाकून 92,000 रुपये लुटणाऱ्या 2 चोरट्यास स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने पकडून गजाआड केले आहे. अमित सोनकांबळे व त्याचा साथीदार हे 22 मार्च 2024 रोजी रात्री 9:15 वाजता पिंपळदरी ते सुपा रोडवरील माळावर आले असता त्यांच्या मोटारसायकलचा पाठलाग करणाऱ्या दोघांनी त्यांच्या डोळ्यात चटणी टाकून मोटारसायकल खड्ड्यात पडली असता त्यांच्याजवळील 91,400 नगदी व 6,000 रुपयांचा मोबाईल असा एकूण 97,440 रुपयांची लूट केली. या प्रकरणी पिंपळदरी पोलीस ठाण्यात भादवी कलम 392, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र सिंग परदेसी, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे, स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक PD Bharti, Dinesh Suryavanshi, police उपनिरीक्षक गोपीनाथ वाघमारे, अजित बिराजदार, सचिन भदरगे, विलास सातपुते, सिद्धेश्वर चाटे, विष्णू चव्हाण, नामदेव डुबे, मधुकर ढवळे, राम पौळ, बालासाहेब तुपसुंदरे, रवी जाधव, रंगनाथ दुधाटे, राहुल परसोडे, दिलावर पठाण, परसराम गायकवाड, शेख रफिउद्दीन, निलेश परसोडे, हनुमान ढगे, दिलीप नीलपत्रेवार, कैलास केंद्रे, संजय घुगे, रत्नाकर मुरकुटे, गणेश कोटकर, राजेश आगासे आदींनी महत्त्वपूर्ण कामगिरी बजावून 2 आरोपींना गजाआड केले. या पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार एक आरोपी जयवंत गायकवाड, राहणार रुई, तालुका कंधार, जिल्हा नांदेड येथील असल्याचे समजले. पोलिसांनी शिताफीने त्यांचा तपास करून त्यांना पकडले व विश्वासात घेऊन विचारपूस केली असता हा गुन्हा पाळत ठेवून केल्याचा त्यांनी कबुली दिली.
हे करत असताना त्यांच्यासोबत मोहम्मद समीरुद्दीन मोहम्मद गुलाम दस्तगीर, वय वर्ष 36, राहणार कोर्ट बाजार, कंधार, जिल्हा नांदेड, हल्ली मुक्काम काजीपुरा, शहा अलीबंदा, चारमिनार, हैदराबाद, तेलंगणा हा होता. पोलिसांनी सापळा रचून त्याला हैदराबादमधून ताब्यात घेतले व या गुन्ह्यात वापरलेल्या TS 08 GW 5052 या क्रमांकाची यमाहा कंपनीची FZS motorcycle त्याच्याकडून हस्तगत केली. गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल 24,000 रुपये व चोरलेला मुद्देमाल एकूण 97,440 असा एकूण 1,04,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. पोलिसांच्या या कारवाईचे सर्वत्रच कौतुक होत आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.